श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं samarth recipe या चॅनलवर. बटाट्याची भाजी सर्वांनाच आवडते, त्यात प्रकार कोणताही असो, सुकी असो किंवा ग्रेव्हीवाली असो, ती भाजी सर्वांनाच आवडते. तसंच मी आज करते आहे dam aalu. तर रेसिपी बघूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो, कांदा, मी कांदा कच्चाच घेतलेला आहे कारण की तो मी तेलामध्ये शिजवणार आहे. 2 मिरच्या, सांबार. आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेऊ, याची पेस्ट करू. भांडं छान गरम झालेलं आहे. यात आता 2 माप मी तेल टाकून घेते. मेथी दाणा अर्धा चम्मच, जिरं मोहरी आणि कढीपत्ता. याला छान हे तळतळलं की आपण आता यात लसूण पेस्ट टाकून घेऊ. हे पण मी 2 चम्मच टाकते. आता आपण यात जे वाटण मगाशी मी बारीक करून घेतलं आहे ते टाकू. आता हा कच्चा कांदा आपण तेलामध्ये छान शिजू द्यायचा व यात आता धने पावडर, धने पावडरनी लसूण आणि कांदा हा भांड्याला लागत नाही, त्यामुळे धने पावडर लसूण टाकल्यानंतर जरूर टाकावा. मी अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे. मिक्स करून घेऊ. आता आपली ही ग्रेव्ही होईपर्यंत मी एका भांड्यामध्ये 2 चम्मच बेसन घेते, 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर, हळद अर्धा चम्मच, तिखट अर्धा चम्मच, धने पावडर, लसूण पेस्ट, जिरं पावडर, 4 चम्मच दही, मीठ 0.75 चम्मच आणि ही हिंग. हे पाणी टाकून आपण सर्व एकत्र करून घेऊ. हे छोट्या साईजचे बटाटे मी आधी उकळून घेतलेले आहे. आता आपण या काटा चम्मचने याला टोचून घेऊ आणि हे या बॅटरमध्ये टाकून घेऊ. त्यांनी या बॅटरमधलं जे सारण आहे ते बटाट्याच्या आतमध्ये जाईल व त्याची टेस्ट छान येईल.
आता हे बटाटे असे मॅरिनेट व्हायला ठेवून देऊ. इकडे आपल्या ग्रेव्हीमध्ये मी तिखट टाकून घेते. 2 चमच तिखट टाकते, हिंग आणि खड्या मसाल्याची पावडर. खडा मसाला हा मी आधी भाजून बारीक करून घेतलेला होता. थोडी कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथीनी कोणत्याही भाजीची चव छान येते. हे सर्व मिक्स करून घेऊ. थोडं पाणी टाकू. आता याला छान तेल सुटलेलं आहे. यात आता आपण गरम पाणी टाकून घेऊ आणि याची ग्रेव्ही तयार करून घेऊ. इकडे एका पॅनमध्ये मी तेल टाकत आहे व जे आपण मॅरिनेट करायला ठेवलेले बटाटे आहे ते आता आपण यात एक एक करून टाकून घेऊ व ते छान शालो फ्राय होईपर्यंत परतवून घेऊ. इकडे आपली ग्रेव्ही शिजत आहे व जे बॅटर मगाशी उरलेलं होतं ते आपण ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊ, कारण की त्यानी ग्रेव्हीचा थिकनेसपणा वाढतो आणि टेस्टही छान येते. याला उकळी येऊ देऊ. आपले बटाटे जवळपास होत आलेले आहे. याला एकदा परतवून घेऊ. ही बघा, ग्रेव्हीची थिकनेसपणा त्या बॅटरच्या यांनी वाढून गेलेली आहे. यात थोडं पाणी टाकू. 1 चम्मच मीठ टाकून घेऊ, कारण की आपण त्या बॅटरमध्ये पण मीठ टाकलेलं आहे. मी यात थोडा गरम मसाला पण टाकला आहे. आता हे बटाटे यात टाकून घेऊ. उकळी आली की हे झालेलं आहे. यात सांबार टाकू व हे एका बाउलमध्ये काढून घेऊ.
हे झालेले आहे आपले dam aalu तयार. आता याला तुम्ही नान, पराठा किंवा पोळीसोबत आणि भातासोबत कशासोबतही खाऊ शकता. ही भाजी अतिशय छान लागते, करून बघा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.